Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Genocide. Genocide चा मराठीत अर्थ एखाद्या विशिष्ट धर्माच्या, वर्णाच्या, वंशाच्या वगैरे सर्व लोकांची हत्या, वंशविच्छेद, जातीसंहार, नरसंहार, ज्ञातीहत्या किंवा वंशहत्या होत आहे. Genocide ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Genocide is a war crime. दुसरा वाक्य आहे, The military leaders were accused of genocide. तिसरा वाक्य आहे, He is charged with genocide and crimes against humanity. चौथा वाक्य आहे, What is going on there is not just a war, it is genocide.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.